मी अमोल बागल, राहणार लोहगाव, पुणे. माझ्या सख्या बहिणीला एन्जिओग्राफी सजेस्ट केली होती डॉक्टरांनी. त्यांनी मला फोन करून सांगितलं की यांना असं असं झालं आहे, मला डॉक्टरनी एन्जिओग्राफी सांगितली. म्हटलं आता तुला एन्जिओग्राफीला एवढा खर्च करण्यापेक्षा मी तुला एक लिक्विड देतो, ते लिक्विड तू घे आणि पंधरा दिवसांनी तू मला डॉक्टरला भेटून रिपोर्ट सांग. तर तिने आपलं संजीवनी ज्यूस सकाळी पंधरा एम एल आणि संध्याकाळी पंधरा, असं पंधरा दिवस घेतले आणि पंधरा दिवसानंतर ती डॉक्टरकडे गेली. तर डॉक्टरांनी तिला सांगितलं, सध्या तरी तुमची काय एन्जिओग्राफी करायची आवश्यकता नाही आहे, आपण अजून पंधरा दिवस ट्रीटमेंट घेऊन बघू. त्यासोबत ती त्यासोबत डॉक्टरच्या परत पंधरा दिवस तिने पुढे ट्रीटमेंट घेतली. नंतर दुसरी बाटली तिने घेतल्यानंतर पुन्हा चेकअप करायला गेली तर डॉक्टरने सांगितलं तुम्हाला एन्जिओग्राफी करायची आवश्यकताच नाही आहे.
क्या बात है.
आणि ती जे फर्स्ट फ्लोअरला चालत जाऊ शकत नव्हती, ती जवळजवळ पंधरा ते वीस वेळा दिवसातून वर खाली करायला लागली होती.
अरे वा.
एवढा चांगला रिझल्ट आहे. धन्यवाद.